अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते स्वर्गीय माननीय रवींद्रदादा जाधव यांच्या प्रेरणेनं गेल्या पंधरा वर्षापासून एकतीस डिसेंबरच्या रात्री नशामुक्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. हे संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहून मादक पदार्थांची होळी करतात व या रात्री अनेक लोक मद्यप्राशन करून नववर्षाचं स्वागत करतात. पण यावेळी ही संघटना लोकांना दूध पाजून नवीन वर्षाचं स्वागत करतात. लोकनेते स्वर्गीय रवींद्रदादा जाधव यांच्या अचानक जाण्यानं हे कार्य मानवाधिकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद यांनी असेच यापुढेही चालू ठेवणार असल्यानं हीच खरी दादांना श्रद्धांजली असणार. मानवाधिकार संघटनेतर्फे एकतीस डिसेंबरचे सायंकाळी गोरक्षनगर आर टी ओ ऑफिसच्या पाठीमागे मोकळ्या पटांगणात नक्ष नशामुक्ती अभियान हे उपक्रम राबविण्यात आलाय. त्या ठिकाणी सर्व पदाधिकारी यांनी मादक द्रव्य पदार्थांचा पुतळा उभारून त्याची होळी करण्यात आली आणि त्यानंतर दूध वाटप करण्यात आले. मादक द्रव्य प- पुतळ्याचं दहन म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके व माजी नगरसेवक अरुण पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अतुल डहाके यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि संघटनेला असंच सामाजिक कार्य करत राहावे या शुभेच्छा दिल्या. माजी नगरसेवक अरुण पवार यांनी संघटनेला शुभेच्छा देताना सांगितले की अशा कार्याची देशाला खूप गरज आहे. आपला भारत देश नशामुक्त झालाच पाहिजे. आपल्या उपक्रमाला माझी सदिच्छा. या कार्यक्रमाच्या वेळेस मानवाधिकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद, राधा क्षीरसागर, मनीषा पवार, बाळा क्षीरसागर, रफिक सय्यद, मुख्तार शेख, ममता पुणेकर, राजनंदिनी आहेर, शिल्पा झारेकर, ज्योती जाधव, मानसी सुर्वे, शुभम गांगुर्डे, मोरे मावशी, रोशन पगारे, संदीप साबळे असंख्य मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
बोला सर.
नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला नशामुक्ती मंडळाकडून हा जो स्तुत्य उपक्रम केलेला आहे त्याबद्दल त्या मंडळाचे मी धन्यवाद देतो आणि या मंडळामुळे सगळे लोक नागरिक याचा बोध घेतील आणि नशामुक्त झाल्यामुळे सगळीकडे शांतता नांदेल आणि स्वतःचे शरीर पण चांगले राहील अशी मला निश्चित खात्री वाटते. आपण जो कार्यक्रम केला त्याबद्दल परत एकदा शुभेच्छा देतो. याच्या निमित्ताने या या भागाचे आपले पोलीस स्टेशनचे पी आय उपस्थित राहिले, त्यांनी पण या ठिकाणी जे चांगल्या सूचना केल्या त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो आणि येणाऱ्या नवीन वर्षाबद्दल सगळ्यांना शुभेच्छा देतो.
रोलिंग.
नमस्कार. आज अ, नऊ वर्षाच्या पूर् पूर्वसंध्येला मी समस्त नाशिकवारांना आवाहन करतो की नवीन वर्षाचं स्वागत आपण व्यसनमुक्तीच्या शपथेने करू. यापूर्वी यापुढे आपण कुठल्याही प्रकारचा नशा करणार नाही आणि जो काही नशा आपण आजपर्यंत करत होतो त्या नशेचा आपण त्याग करू. मुख्यतः नवीन वर्षाचं स्वागत आपण दारू नाही तर दूध पिऊन करणार आहोत. या अ, संकल्पने संकल्पनेशी आपण जोडून आणि जास्तीत जास्त लोकांना आपण आपला हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे आपल्याला, जेणेकरून समस्त नाशिक हे व्यसनमुक्त होईल आणि सुदृढ आणि चांगलं आरोग्य लोकांना लाभेल. धन्यवाद.